पोलादपूर तालुक्यातील लोहारे तुर्भे पुलाच्या कोल्हापूर तंत्राच्या बांधाऱ्याजवळ सोमवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास पोहणाऱ्या तीन तरुणांपैकी एक तरुण अचानक पाण्याच्या प्रवाहात ओढला गेला आणि तो बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर सोमवारी दिवसभर नरवीर, काळभैरवनाथ आणि साळुंखे रेस्क्यू टीम यांच्यासह आपदा मित्र यांनी बेपत्ता तरुणाचा शोध घेण्याचा दिवसभर प्रयत्न केला. मात्र सायंकाळपर्यंत हा प्रयत्न असफल ठरून शोधकार्य अर्ध्यावरती सोडण्यात आलंय. दिवसभर या घटनेची चर्चा संपूर्ण तालुक्यात होत असताना कोल्हापुरी तंत्राच्या बांधाऱ्याजवळ पाण्याचा प्रचंड प्रवाहासमोर रेस्क्यू टीमची नौका पलटल्याने उपस्थितांच्या काळजाचा ठोका चुकलाय. यामुळे देखील संपूर्ण तालुक्यात हा चिंतेचा विषय ठरलाय. poladpur तालुक्यातील लोहारे ते तुर्भे प्रवासासाठी उत्तर वाहिनी सावित्री नदीच्या पात्रावर बांधण्यात आलेल्या पुलालगतच्या केटी बांधाऱ्याच्या जवळील कातळाजवळ लार्सन अँड टुब्रो कंपनीचे हे तिघेही कंत्राटी कामगार आंघोळ करण्यानिमित्त पोहण्यासाठी या ठिकाणी उतरले होते. यावेळेस केटी बांधाऱ्यातून वाहणाऱ्या सावित्री नदीच्या पाण्याचा प्रवाह अतिशय वेगवान असल्याने अचानक त्यापैकी एक तरुण पाण्यात ओढला गेला आणि तो पाण्यात बेपत्ता झालाय. काही अंतरावरती जात असताना तो बेपत्ता झाल्याचं समजलंय. तर पी एस पवार यांनी वाहून गेलेला तरुण जोगेश सुरेन ओरण वय वर्ष एकवीस हा लार्सन अँड टुब्रो कंपनीतील कंत्राटी कामगार असल्याची माहिती दिली आहे. रात्री पाण्याचा प्रवाहावरती लक्ष ठेवून वाहून गेलेल्या तरुणाचा शोध जारी ठेवण्यात येणार असून आत्ताच एन डी आर एफची टीम देखील घटनास्थळी दाखल झाली असून शोधकार्य सुरू असल्याचं पोलिसांकडून या ठिकाणी सांगण्यात येत आहे.